मालवणमध्ये गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये महाराजांच्या पुतळ्याचं पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण झालं. मात्र अवघ्या 8 महिने 22 दिवसात हा पुतळा कोसळला आणि त्यामुळे शिवप्रेमी आणि विरोधक आक्रमक झाले. नेमकं काय घडलंय पाहूया.
मालवणमध्ये बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळलाय. त्यामुळे शिवप्रेमींसह विरोधक चांगलेच आक्रमक बनले आहेत. 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झालं. मात्र अवघ्या 8 महिने 22 दिवसातच शिवरायांचा पुतळा कोसळलाय.
आत्ता 6 महिन्यापूर्वी मला वाटतं, तो आत्ताच ना डिसेंबरमधला आहे. म्हणजे त्यावेळी पण आपण पाहिलं असेल, निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईत काहीतरी करायचं म्हणून केलं होतं. हे कुठच्या खात्याने हा पुतळा बनवला होता, कोण कॉन्ट्रॅक्टर होता, एवढ्या घाईघाईत काही निवडणुकीच्या आधी काम करणं गरजेचं होतं का, कसं केलं ते काम, खर्च कोणी केला, ह्याच्यावर सगळ्याची आता चौकशी व्हायला पाहिजे.
कमिशन खाणे आणि कॉन्ट्रॅक्ट देणे, नवीन टेंडर काढणे याच्या पलीकडं महाराष्ट्र सरकार काही करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत देखील यांनी असाच काहीतरी घोटाळा केलेला असणार आणि त्यामुळं हा पुतळा आज कोसळला किंवा तिथल्या परिस्थितीला तोंड देऊ शकला नाही, याची जबाबदारी ही या महाराष्ट्र सरकारची आहे.
मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं 45 किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सुसाट्याचा वारा जो ओघ होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, उद्याच तिथे नेव्हीचे अधिकारी येणार आहेत. आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण देखील घटनास्थळी गेलेत. मी त्यांना सांगितले, सूचना केलेल्या आहेत आणि उद्या तात्काळ यामध्ये नेव्हीचे अधिकारी, आमचे अधिकारी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा आहे, पूर्णाकृती, हा पुन्हा दिमाखामध्ये तिथं मजबूतीने उभा करण्याचं काम आम्ही करू.
45 किलोमीटर प्रतिवेगानं वारं वाहत होतं, त्यामुळं पुतळ्याचं नुकसान झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तर शिवरायांचा पुतळा कोसळल्याची घटना घडताच ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी रॉडनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाची तोडफोड केली आहे. कॉन्ट्रॅक्टरवर तात्काळ गुन्हे दाखल करा, नाहीतर राज्यभर आंदोलनाचा इशारा वैभव नाईक यांनी दिला आहे.
महाराजांची आमच्या अस्मित असलेला पुतळा दुर्दैवाने आज पडला, परंतु हा पुतळा गेला तर गेल्या 6 महिन्यापूर्वी घाई गडबडीने मोदींच्या दौऱ्याच्या वेळी बसवला होता. 6 महिने सुद्धा झाले नाही आणि त्याचवेळी तिथल्या स्थानिक नागरिकांची हे होती की हे काम निकृष्ट चालू आहे, परंतु त्यावेळी ते विरोधक आहेत, त्यांना सरकारची भीती दाखवून ते दाबण्यात आलं. ज्या गोष्टी पुतळ्याला भ्रष्टाचाराच्या गोष्टी ज्या पुतळा पडण्यास कारणीभूत आहेत त्यांच्यावर संध्याकाळपर्यंत प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने FIR दाखल केली नाही तर शिवसेनेच्या वतीने तीव्र असं आंदोलन संध्याकाळपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिली आहे. FIR दाखल झाली पाहिजे आणि ही अस्मिता महाराष्ट्राची आणि त्यामुळे या पुतळ्यावर जोपर्यंत FIR होत नाही तोपर्यंत शिवसेना स्वस्थ बसणार नाही.
एक भावना आहे माणसाची, पण आम्ही त्याला छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी मी मगाशी म्हटलं की आराध्य दैवत आहे. हा पुतळा तात्काळ आम्ही उभारू आणि कायदा हातात घेण्याची आवश्यकता नाही. कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे. कायदा हातात घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. या राज्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहिली पाहिजे यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याची आवश्यकता आहे.
भाजपचे उपाध्यक्ष आणि स्थानिक नेते अतुल काळसेकर यांनी गंभीर आरोप केला. शिवरायांचा पुतळा कोसळणं हा राजकीय कट असल्याचं काळसेकर म्हणाले.
हा पुतळा कोसळणं हा एक मोठा राजकीय कट आहे असं आमचं म्हणणं आहे. ह्याचं कारण असं आहे, हे महायुतीचं सरकार हे लोकांपर्यंत खूप पॉप्युलर झालेलं आहे. निवडणुकीच्या घातपाताचा हा एक मोठा भाग आहे. मुद्दाम सरकारला बदनाम करण्यासाठी ही घटना घडू शकते असं माझं म्हणणं आहे. माझी मागणी आहे, नुसते CCTV footage, satellite फुटेजनी या सगळ्या घटनेची चौकशी होण्याची गरज आहे आणि राज्याच्या पोलीस यंत्रणांनी या सगळ्या घटनेकडे फार बारकाईने त्याची चौकशी करण्याची गरज आहे.
अवघ्या 9 महिन्यांच्या आत पुतळा कोसळणं म्हणजे निकृष्ट दर्जाच्या बांधकामावर बोट नक्कीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एकूण 43 फूट उंच होता. जमिनीपासून 15 फूट बांधकाम तर पुतळा 28 फूट उंच. 2 कोटी 40 लाख रुपये खर्च करून महाराजांचा हा पुतळा उभारण्यात आला होता.
जे विद्रोहाचे वारं महाराष्ट्रात सुटलंय, जोरात वाहतंय, त्याच्यामुळे आधीच महाराष्ट्रात अस्थिरता आली आहे आणि हा अपशकून आहे या सरकारला की महाराष्ट्राच्या इतिहासात शिवाजी महाराजांचा लावलेला पुतळा कधीही पडलेला नाही. हा एक निसर्गाने सूचित इशारा दिला आहे, पुढे काय होणार आहे याचा.
दैवताला सुद्धा डोळ्यासमोर ठेवत चला. दैवतांचे अपमान करू नका छत्रपती शिवरायांसारखे. तेही जरा स्मारक झालं पाहिजे. इंदू मिलचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाच्या संदर्भात नुसते निवडणूक आले की बोलायचं, जरा बोलकापणा थोडं बंद करा आता. आणि हे असे कामं करणाराला जेलामध्ये टाकायला, हे जे छत्रपती शिवरायांचा स्मारक कोसळले, काम करणारे ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, कोणते कोणतरी असणारच आहेत आता, नेते फितेच असणार याच्यात 100% कोणीतरी. पैसे कशात खायचं सवय लागेल यांना जेलात टाका सगळ्याला.
सोडू नका यांना.
लवकरच शिवरायांचा पुतळा त्याच ठिकाणी उभारणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मात्र वाऱ्याचा वेग लक्षात घेऊन पुतळ्याचं बांधकाम ठरवलं नव्हतं का? अवघ्या 9 महिन्याच्या आत पुतळा कसा काय कोसळू शकतो? बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालं का? असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत.